राज्यांमध्ये मतदान 46%, 44%, 42%, इवन आपल्याही Maharashtra मध्ये 38%, 36% अशा प्रकारचं मतदान होतं. परंतु माढा लोकसभा आणि बारामती लोकसभा मतदारसंघात मला वाटतं सगळ्यात कमी 1 वाजेपर्यंत माढा लोकसभा मतदारसंघ आहे आणि जवळपास त्याच्याजवळच पण थोडा माढाच्यापेक्षा जास्त बारामती लोकसभा मतदारसंघ आहे. उन्हाची तीव्रता जरी असली तर कुठंतरी आमच्या महायुतीचे पण आणि समोरच्या उमेदवारांचे पण जेवढे उमेदवार उभे आहेत तेवढ्या त्यांचे सगळेच कार्यकर्ते मतदारांना बाहेर काढण्याच्या करता कमी पडलेले दिसत आहेत आत्तापर्यंतच्या एकंदरीत मतदानाच्या टक्केवारीवरून. आणि दुसरी गोष्ट, या संदर्भामध्ये मतदारांना पण जागृत करण्याचं काम निवडणूक आयोगाने, म्हणजे त्यांनी स्वतः प्रत्येक मतदाराला त्यांचे हे असतात ना स्लिपा पण दिल्या गेलेल्या होत्या. मोबाईलवर पण त्यांना सांगण्यात आलं होतं तुमचं मतदान कुठं आहे, अनुक्रमांक काय आहे वगैरे वगैरे. त्याच्यामुळे त्यांनी पण सगळ्यांनी प्रयत्न केला. जेवढे जवळपास 38 का 37 किती राजकीय उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांच्या पण सगळ्यांनी प्रयत्न केला, पण मताची टक्केवारी घसरलेली आहे हे
व्हॉइस येत नाही व्यवस्थित.
100% खरं आहे.
तिसऱ्या फेजमध्ये आत्ता 3 जागा राष्ट्रवादी लढवत आहे. तिन्ही ठिकाणची परिस्थिती आढावा घेतलाय का? आणि मुळात तर बारामतीसारखे
तू इथे ये ना सचिन, थोडं लांबून का देतो?
सागरजी, आपण मला एक कळत नाही, जोपर्यंत संध्याकाळचं 6 पर्यंत मतदान पूर्ण होत नाही तोपर्यंत आढावा कशाचा तुम्ही घेणार आहे?
गेले मी परत.
नाही, तटकरेंची ते जागा
नाही, आढावा कशाचा घेणार आहे? असं काही तुम्ही उद्या मताला चालला म्हणजे तुम्ही किंवा इथं असणारे सगळे मीडियाचे लोक कोणाला मतदान करणार आहेत ते काही सांगणार आहेत? त्या संदर्भात प्रत्येकजण आपापलं काम करत असतं. आम्ही निवडणुकीच्या आचारसंहितेचं नियमाचं पालन करून जेवढ्या काही गोष्टी लोकांना सांगायच्या होत्या, मतदारांना सांगायच्या, सभेच्या माध्यमातनं, रॅलीच्या माध्यमातनं, रोड शोच्या माध्यमातनं, वेगवेगळ्या वक्त्यांच्या सभांच्या माध्यमातनं, पेपर न्यूजच्या माध्यमातनं, तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातनं त्या सगळ्या सांगण्याचा प्रयत्न सर्वांनीच केलेला आहे.
व्हॉइस नाही, कॅमेऱ्याचा व्हॉइस नाही. काय
आता मतदार त्याबद्दलचं ठरवेल किंवा कुणाला मतदान करायचं, आणि ह्याचा कुणी काही अंदाज बांधले तर त्या अंदाजाला काही अर्थ नसतो. ते 4 तारखेलाच आपल्याला कळतात. हे उगीच आपण मनाची समजूत घालतो ते असं होईल तसं होईल. माझा अजूनही प्रयत्न आहे, आता मी इथनं पूर्ण चाललोय किंवा जे जे काही आमचे प्रमुख प्रमुख सहकारी अजूनही राहिलेल्या तासामध्ये सगळ्यांनीच मताची टक्केवारी वाढवण्याच्या करता मतदारांना मतदान केंद्रावर आणण्याच्यापर्यंत इव्हन अशी पद्धत आहे की 6 वाजेपर्यंत जरी मतदान संपलं तरी लाईनमध्ये उभे असणारे, जर लाईन मोठी असेल तर ती 7 वाजेपर्यंत देखील त्यांचं मतदान घेतात, ती लाईन संपेपर्यंत. पण 6ला जे तिथं उपस्थित असतील त्यांच्या सगळ्यांचं मतदान घेतलं जाऊ शकतं, हे आजपर्यंतचा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळं आम्ही पण तो प्रयत्न करणार आहे, कदाचित समोरचे पण ते प्रयत्न करतील.
दादा, सुप्रियाताई तुम्हाला भेटल्या, घरामध्ये आल्या होत्या, नक्की काय झालं?
सकाळी या ठिकाणी येऊन
नाही, मला नाही माहिती.
काही वेळापूर्वी येऊन गेले.
नाही, सकाळी ते इथे आल्या, आतमध्ये गेल्या आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांना असं सांगितलं की त्या काकींना म्हणजे तुमच्या आईंना भेटण्यासाठी आल्या होत्या. तर तुम्ही घरामध्ये होता त्यावेळी तुमची भेट झाली?
नाही, मी नव्हतो.
तुम्हाला माहिती आहे त्या येऊन गेलं?
अच्छा, त्यांचं असं म्हणणं होतं की
तुम्हाला कळलं किंवा माहिती आहे त्या येऊन गेलं?
नाही हो, मला नाही माहिती.
नाही, माध्यमांनी त्यांना विचारलं की तुम्ही अजित पवारांच्या घरी कसे काय आला, तर त्यांचं उत्तर होतं की हे अजित पवारांचं घर नाही, आमचं घर आहे, मी पण इथे लहानाची मोठी झाली.
ठीक आहे, त्यांना जे वाटतं ते त्यांनी बोलून दाखवलं, त्याच्यावर मला पण प्रश्न कशाला विचारता.
नाही दादा, यासाठी विचारतोय की याचा काही परिणाम मतदारांमध्ये होईल असं तुम्हाला वाटतं
संभ्रम निर्माण होतोय.
हे का बारामतीचे मतदार असे काही कोणी आणलं आणि कोणी भेटलं त्याच्यावर मतदान करत नसतात, ते फार विचारांती मतदान करत असतात.
का?
यांचं थांबव.
ही गोष्ट आपण लक्षात घ्या.
ठीक आहे, असं
माझा जो अनुभव येतो, बाकीकडे काही तसा प्रश्न बाहेरच्या तालुक्यात येत नाही, परंतु माझा जो बारामतीचा अनुभव आहे तो बघता बारामतीकर त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मतदान करतील.
झाली माझी
दादा, दादा आज मतदानाचा दिवस आहे, खूप धावपळीचा दिवस आहे.
पण सुप्रिया सुळे पुन्हा एकदा नाती गोती
तुम्ही दिवसभर घरीच होतात, तुम्ही निश्चित आहात का या सगळ्या विजयाविषयी?
जपण्याचा संपूर्ण हे प्रयास करतात.
आपल्याला काय त्रास होतो म्हणजे
नाही,
नाही, विजयासाठी
चालू
विजयाविषयी निश्चिंत आहात का तुम्ही?
निश्चित आहे आता.
एक मिनिट, मी काय करावं तो माझा अधिकार आहे.
बरं दादा, बरं ठीक आहे दादा.
तुम्ही बाकीच्यांनी त्याच्यात नाक खुपसायचं काही कारण नाही.
दादा, पण सुप्रिया सुळे पुन्हा नाती गोती जपण्याचा एक भावनिक आव्हान जे आहे ते भेटीगाठीतून करतात का?
अहो, मी पहिल्यापासून आपल्याला सांगतोय, माझ्या मतदारांना सांगतोय, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगतोय, ही भावकी गावकीची निवडणूक नाही, ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. केंद्राचा निधी मोठ्या प्रमाणात आणणारी निवडणूक आहे. त्याकरता जनतेने त्यांच्या सद्बुद्धीला स्मरून मतदान त्या ठिकाणी करावं आणि लोक सगळीकडं करतायत असं माझं स्वतःचं मत आहे.
दादा, पवार साहेब मधल्या सांगता सभेच्या दरम्यान खूप असे त्यांची प्रकृती अस्वस्थ जाणवलं आणि त्यांची म्हणजे तब्येत थोडीशी खालावलेली जाणवली आणि ते व्हिडिओज पण त्याचे बरेच काही समोर आले. सभा जास्त केल्या, प्रचार जास्त केला.
मी जर असतो त्यांच्याबरोबर तर मागे 2004ला अशाच प्रकारचा प्रसंग आलेला होता.
हम्म.
आम्ही RR Patil, Bhujbal साहेब, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, मधुकर पिचड, पदमसिंह पाटील, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, आम्ही सगळ्यांनी साहेबांना सांगितलं, तुम्ही पहिल्यांदा तुमच्या तब्येतीची काळजी घ्या.
माझी फ्रेम लागली.
तुम्ही त्यांनी भाषण पण केलं, सरसेनापती यावेळेस नाही आहे, सैनिकांनी लढाई करायची आणि आम्ही सगळ्या सैनिकांनी लढाई ती केलेली होती. वास्तविक त्यांच्याबरोबर असणारे जे कोणी सगळे आहेत जवळचे लोक आज पक्षामध्ये, मग ते मी नावं घेत नाही, परंतु जे जवळचे तुम्ही बघताय स्टेजवर डाव्या बाजूला, उजव्या बाजूला, पायापाशी, समोर वगैरे, मागं कोण सगळे उभे असतात, जवळ अगदी चिटकून असतात, त्यांनी त्यांना काही वाटायला पाहिजे त्या जवळच्या लोकांना, किंवा त्यांनी साहेबांना सांगायला पाहिजे, साहेब उष्णता एवढी भयानक आहे, म्हणजे 43 पर्यंत टेम्परेचर, 44 पर्यंत टेम्परेचर, 42 पर्यंत टेम्परेचर आहे. अशा टेम्परेचरच्या काळामध्ये आपण आराम करावा, आपण आपली तब्येतीची पहिली काळजी घ्यावी. तब्येतीची काळजी घेत असताना हे बाकीचे प्रचाराची यंत्रणा आम्ही त्या ठिकाणी राबवतो, आम्ही ह्या ठिकाणी चालवतो. हे सगळे जवळचे इतके पोचलेले आहेत की ते साहेब आम्हाला एक सभा द्या, साहेब आम्हाला एक सभा द्या. प्रत्येकजण स्वार्थी असतो.
रोल का सचिन, रोल का?
हा रोल घ्या लवकर.
हो, हे खाली घ्या, हा खाली घ्या ना मग. घ्या माझे.
कुणाकडे द्या ना
रे, 8 वरून दिली आहे, भेटली असेल.
हे हळू आहे, लागेल दादांना.
रोल रोल दादा.
बाकी सर रोशन, टीव्ही किती आहे? 8. 8 टीव्ही 8 नंबर.
इथंही पडलंय काय?
सर थोडं साईडला.
भेटली असेल रे.
भेटली का फ्रेम? भेटली.
बूम दिसत नाही सर, माझा बूम
काम करू का?
थोडं
माझा बूम वरती दिसत
बोला ना.
दादा, दत्ता भरणेंचा एक व्हिडिओ जो आहे तो Social मीडियावरती व्हायरल झालेला आहे. सुप्रिया सुळेंचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला दत्ता भरणेंनी आई बहिणीवरतून शिव्या टाकलेल्या असल्याचं पाहिलं.
दमदाटी केली.
त्यामध्ये मी दत्ता भरणेंचं ते व्हिडिओच्या नंतर एक स्टेटमेंट पाहिलेलं आहे. त्याच्यात दत्ता भरणे म्हणाले की मी तिथं राऊंडला गेलेलो होतो आणि ती व्यक्ती जी काही होती त्यांना कदाचित तिथल्या दुसऱ्या लोकांनी मारहाण केली असती, ती मारहाण होऊ नये, तिथं काहीतरी त्यांचा वाद चाललेला होता, किरकोळ वाद, तसं काही होऊ नये त्याकरता त्यांनी तिथं तो हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचं म्हणणं की बाबा मी काही याच्याबद्दल कंप्लेंट देणार नाही, ज्यांनी कुणाला कंप्लेंट द्यायची असेल तर त्यांनी कंप्लेंट द्यावी, ती ऑलरेडी कंप्लेंट दिली अशी माझी माहिती आहे. आणि त्याबद्दल मी स्वतः मला जे काही असेल ते उत्तर मी वकिलाच्या मार्फत देईल असं त्यांचं म्हणणं आहे. मी आज बघितलं काही काही ठिकाणी तर म्हणजे आपल्या Maharashtra त असं कधी घडलेलं नव्हतं, परंतु धाराशिवमध्ये तर म्हणजे चाकूनी बोक्साबोक्सी झाल्याचं बातमी आहे. ते काही ठिकाणी मतदानाच्या वेळेस एखादी व्यक्ती दगावली अशी पण बातमी आहे. त्या बातम्या सुसंस्कृत Maharashtra ला अजिबात न शोभणारे आहेत आणि ह्याच्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी लक्ष दिलं पाहिजे. कोण कार्यकर्ते काय काय करते हे जरा नीटपणे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आम्ही अनेक वर्ष निवडणुका लढवतोय, जवळपास 35 वर्ष झाली मी ह्या निवडणुकीमध्ये आहे. 35 वर्षामध्ये असले प्रकार कधी पाहायला मिळालेले नव्हते. परंतु दत्ता भरणेंनी सांगताना असं सांगितलं की मी जर तिथं गेलो नसतो, हस्तक्षेप केला नसता तर तिथं वेगळं काहीतरी घडलं असतं असं त्यांचं म्हणणं आहे.
दादा, सातत्यानं रोहित पवारांकडून काही व्हिडिओ ट्विट केले जात आहेत.
हो, त्यामध्येच मी सांगतो ना, त्यांनी जे काही उत्तर दिलं
नाही नाही मागे.
थोडंसं पाठीमागे या ना कॅमेरावाले.
त्याच्याच बद्दलच मी बोलतोय की ते अहो, जे काही त्यांनी तिथं झालं नाट्य, त्याच्यानंतर त्यांनी जे
त्यांनी स्वतः शिवी दिली.
खाली घ्या.
मी जसं आपल्याशी बोलतोय तशा प्रकारे त्यांनी त्यांचं स्टेटमेंट केलेलं आहे की मी त्याच्यामध्ये जर तिथं गेलो नसतो तर काहीतरी वेडवाकडं घडलं असतं, ते व्यक्ती कमी होते संख्येने आणि त्याच्यामुळे तिथं आक्रीत घडलं असतं असं त्याचं म्हणणं आहे.
बूम खाली.
दादा, रोहित पवारांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या काल सकाळी तुम्ही विधान केलं की पैसे
हॅलो. लाईव्ह फ्रेम द्या ना, अजित पवार बोलतायत बारामती.
पण तरी देखील परत आज दिवसभर वारंवार
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, मी राष्ट्रवादीमध्ये पहिल्यापासून आहे, स्थापना झाल्यापासून आज पण मी राष्ट्रवादीतच आहे.
लाईव्ह फ्रेम दिली. फ्रेम सेट करायला
सेट कर रे सचिन.
सागर सर ऑन एअर फ्रेम आहे.
रोहित पवार ज्यावेळेस आमच्या पक्षात होता, आता तो दुसऱ्या पक्षात गेलाय.
करतायत, करतायत. येस, घेतायत घेतायत, सेट केली त्यांनी.
आमच्या पक्षात होता घड्याळाच्या चिन्हाकडं, तेव्हाही Social मीडियामध्ये त्याची फार चांगली उत्तम टीम आहे. तो कामापेक्षा Social मीडियामध्ये पहिल्यापासून आम्ही लोक कामात आहे, मी विकास कामात आहे.
सचिन सर ऑन एअर फ्रेम.
सगळ्या दुनियाला माहिती आहे की मी 6 वाजल्यापासून विकास काम सुरू करतो. तो पहिल्यापासून ह्या Social मीडियामध्ये त्याला फार इंटरेस्ट आहे आणि अलीकडच्या जनरेशनमधला असल्यामुळं त्याला Social मीडियाचा वापर कसा करायचा, काय करायचा. मला 2-3 गोष्टी कानावर आल्या. एक तर वेल्हा तालुक्यातल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तो जो काही आरोप करतो त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे बँकेमध्ये CCTV कॅमेरे असतात, तर रात्री CCTV कॅमेरेमध्ये चेक करावं कालच्या तारखेला जेव्हा त्याने आरोप केलेला आहे की बँक खरंच उघडी होती का, उघडी असली तर किती वाजता उघडी होती, कोण त्या बँकेत आलं होतं, काय होतं. तो Social मीडियामध्ये इतका पोहोचलेला आहे रोहित की तो असं काहीतरी वेगळं दाखवून हे वाईट, हे कालच्याच आहेत, हे परवाच्याच आहेत असं पण दाखवायला तो मागं पुढं बघणार नाही.
लाईव्ह लिंक पाठवा ना बारामती. लाईव्ह लिंक पाठवा ना बारामती विकास
त्याच्यामुळे त्याला सध्या काही उद्योग नाही आहे. तो सध्या असल्याच वेडवाकडं प्रकार माझ्याबद्दल बोलणं आणि लोकांच्यामध्ये गैरसमज निर्माण करणं.
नाही, पण मुळात
एक मिनिट, ह्या संदर्भामध्ये त्याचं त्या ठिकाणी काम चालू असतं आणि त्यांनी 2-3 असे Social मीडियामध्ये, आता ही माझी गाडी आहे, गाडीमध्ये मी तुमच्याशी बोलत असताना कोणीतरी तिथं 500-500च्या 2-4 नोटा टाकल्या आणि लगेच शूटिंग घेतलं की तुम्ही म्हणणार अजित पवारच्या गाडीत नोटा सापडल्या. हे तिथं अजून त्या गाडीचं पण काहीतरी उदाहरण भोरमध्ये दाखवलेलं आहे. हे सगळे प्रकार आहेत. निवडणूक आयोग आहे, पोलीस यंत्रणा आहे, बाकीची यंत्रणा आहे, त्यांनी याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करावी. पारदर्शकच निवडणुका पार पाडल्या पाहिजेत. आपल्या इथं शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे आणि त्याच विचारधारेने सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे असं माझं मत आहे.
दादा, सकाळी तुम्ही हे सांगितलं, त्यानंतर 2 व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेले, एक काटेवाडीमधला आहे, काटे आणि भिसे सरपंच आणि माजी सरपंच आणि एक कारखान्याचा आहे.
अहो, मी तेच तुम्हाला सांगतोय की ज्यांचा आहे, मी अख्ख्या 6 विधानसभा मतदारसंघातलं तर बघू शकत नाही.
ज्यांचा व्हिडिओ आहे, आपण एवढे मला अगदी प्रेमाने भेटायला इतक्या तास थांबलेला आहात, तर त्याच्याऐवजी काटेवाडीमध्ये जाऊन ते कोण आहेत त्यांना विचारलं असतं किंवा हे कशा करता झालं आहे, ते कधी झालं आहे, ते आत्ता झालं का 10 दिवसापूर्वी झालं का 5 दिवसापूर्वी झालं, ह्याची शहानिशा करा ना. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, सध्या रोहित पवारांचं एकमेव काम आहे Social मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं गैरसमज पसरवणं, सतत ट्विट करणं. ट्विट करून आपण परवाच्या शेवटच्या सभेमध्ये पण बघितलं कशा पद्धतीनं त्यांनी ती नौटंकी केलेली होती. हे त्याचं कामच आहे. मी त्याला फार लहानपणापासून त्या ठिकाणी ओळखतो आणि त्याच्यावर मला त्याबद्दल जास्त काही बोलायचं नाही. तुम्हाला जे काही तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यातली जर कुणी माणसं तुम्हाला दिसत असतील तर तिथं जावा, त्या माणसांना विचारा, त्यांना प्रश्न विचारा आणि त्या पद्धतीनं दूध का दूध पाणी का पाणी होईल.
दादा, आतापर्यंत बारामतीमधलं जे
जाऊ नका, पहिली तब्येतीची काळजी घ्या.
दादा, आज सकाळी तुम्ही म्हटलात की मेरी माँ मेरी माँ मेरे पास आहे म्हटलं, तर श्रीनिवास बापू तुमचे मोठे बंधू म्हणतात आहेत, दादा आजकाल डायलॉगबाजी खूप करतात.
वेड्यानो, तो माझा मोठे बंधू नाहीये, मी त्याच्यापेक्षा 3-4 काही माहिती नसतात, काही दांडकं करतात आणि नाही तुमचा मोठे बंधू. ठीक आहे, काय ठीक आहे, माहिती घ्यायला काय होतं? प्रत्येक वेळेस काहीतरी चुकीचं विचारतात आणि पुन्हा मग मी जरा आवाज चढवल्यावर माझ्याबद्दल वेगळं बोलतात. माहिती घ्या, तो माझा धाकटा भाऊ आहे, त्याने काय बोलावं काय नाही बोलू ते त्यांनी त्याचं ठरवावं. मी त्याच्यामध्ये मताला गेलो होतो त्यावेळेस माझ्याबरोबर माझी आई होती, ते आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं. आणि मला ज्या आईनं माझा जन्म दिलेला आहे ती आई माझ्याबरोबर आहे हे सांगायला माझ्या धाकट्या भावांनी काय नाक खुपसायचं कारण नाही, त्याने ह्याच्यात लक्षही द्यायचं कारण नाही.
हा माहिती घेईल दादा. पुढचा प्रश्न असा होता की दत्तात्रय भरणे यांचा जो व्हिडिओ आहे तर त्यांनी असं म्हटलंय की बारामती ॲग्रोचा कोणी कर्मचारी त्या ठिकाणी पैसे वाटत होता आणि त्याच्यामुळे तो सगळा प्रकार घडलेला आहे.
त्या संदर्भामध्ये चौकशी करा ना बाबा, अंदाज वर्तवण्यात काय अर्थ आहे?
ते म्हणतात
त्या म्हणतात, मी मग तेच म्हणतो. आता ते जसं म्हणतात तसं इकडचेही म्हणतात, वेगवेगळे आरोप प्रत्यारोप चालले. वास्तविक आत्तापर्यंत ही निवडणूक भावनिक मुद्द्यावर नेण्याचा प्रयत्न टोटली रोहित पवार आणि ह्या बाकीच्या सगळ्यांनी आमच्या समोरच्या लोकांनी केला. मी पहिल्यापासून, जसा मी प्रचाराचा नारळ फोडायच्या आधीपासून सभा घेतोय त्यावेळेसपासून माझ्या काय ते तुमच्या बूथ कमिटीयांच्या पण मी एक मेळावा मोठा घेतला होता, तेव्हाही मी बारामतीकरांना सांगितलं होतं तुम्ही बारामतीकर म्हणजे माझा कुटुंब आहे आणि यावेळेस असं असं होण्याची शक्यता आहे. आणि शेवट ही निवडणूक भावनिकतेच्या मुद्द्यावर नेली जाईल, परंतु हा विचार तुम्ही अजिबात करू नका. तुम्ही विकासाचा विचार करा. बारामतीमध्ये सकाळपासून उठून काम करत जेव्हा मी असतो त्यावेळेस मी काय काम करतो, कसं काम करतो, लोकांना कसं भेटतो, प्रश्न कसे सोडवतो, ह्या सगळ्या गोष्टीचा आणि इतरांचा विचार करा. इतर कोण काम विकास कामाला महत्त्व देतं, इतर कोण वेळ देतं, इतर कोण लोकांच्यामध्ये सतत संपर्क ठेवतं, ह्या सगळ्यांच्याच बाबतीत, माझ्या एकट्याच्या बाबतीत नाही, जेवढे राजकीय पक्ष आहेत आणि जेवढे राजकीय नेते आहेत आणि त्याचे कार्यकर्ते आहेत, सगळ्यांनीच त्याबद्दलचा विचार करावा बारामतीकरांनी, असं मी आवाहन केलेलं आहे.
दादा, निवडणूक अधिकारी जे आहेत किरण कुलकर्णी यांनी तुम्हाला आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना एक नोटीस बजावलेली आहे की तुमचे वक्तव्य जे आहे ती मतदानावर.
आपल्या माहिती करता सांगतो, मला आत्तापर्यंत 3 एक नोटिसा आलेल्या आहेत, त्या 3 एक नोटिसांचं उत्तर दिलेलं आहे. आपण जे म्हणताय ते माझ्या कानावर आलेलं आहे, मला अजून नोटीस पाहायला मिळालेली नाही. परंतु बावनकुळे साहेबांचं माझ्याबद्दल अशा प्रकारची नोटीस आली असं दाखवण्यात येते मीडियामध्ये. आल्यानंतर त्या नोटीसला काय उत्तर द्यायचं ते आम्ही देऊ, कारण नोटीस काढणं हा त्यांचा अधिकार आहे, उत्तर देणं हे ज्याच्याबद्दल नोटीस काढली जाते त्याचा अधिकार आहे, त्यामुळे आम्ही त्या नोटीसला उत्तर देऊ.
दादा, तुम्ही म्हणताय देशाची निवडणूक आहे, मात्र श्रीनिवास पवार म्हटले तुम्ही एकीकडे देशाची निवडणूक म्हणताय आणि 3 कुटुंब आणि आईंना तुम्ही आज मतदानाला घेऊन आणलात. तर श्रीनिवास पवार म्हटले की आई तुम्हाला असं म्हटलं की म्हणजे आम्हाला त्यांचा तुम्हाला आशीर्वाद आहे, त्या तुमच्याबरोबरच आहेत. ते फक्त त्यांचं म्हणणं होतं की तुम्हीच तसं म्हणताय.
एक मिनिट, जर आत्ता मला दाखवायचं नाही, उगीच मला माझ्या फॅमिलीचा पंचनामा करायचा नाही. माझी आई माझ्याबरोबर आहे, कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील, समजलं? माझे वडील वारल्यानंतर मी जो आईला आधार दिला आहे तो इतर कोणी जास्त दिलेला नाही आहे. खाजगी आईला नका विचारू, बाकीच्यांना जे आमचे जवळ आहेत त्यांना विचारा, नंबर 1. आणि एवढं त्यांना अगदी नाकाला झोंबलं, माझ्या आईला मी मताला घेऊन गेलो. तुमच्या आमच्या घरामध्ये कुणी वयस्कर असल्यानंतर आपण त्यांना आधार देऊन मताला घेऊन जातो. आता आमच्या समोरचे लोक देखील पवार साहेबांना आधार देऊनच इकडं तिकडं घेऊन जातात ना, का नाही जात? आणि दुसरी गोष्ट, मी त्यांच्या 3-4 सभांमध्ये स्टेजवरचे हे बघितलेले आहेत, बैठकीची व्यवस्था म्हणजे नारळ फोडताना बघितली, इतर बघितली, परवा काहीतरी महिलांचा त्यांचा मेळावा झाला तेव्हा बघितली, शेवटची सभा झाली तेव्हा बघितली, तेव्हा तर ते अख्खं खानदार तिथं जे काही त्यांच्याबरोबर आहेत ते सगळे बसले होते. आणि कहर म्हणजे त्याच्यात एका म्हणजे मला तर ते आश्चर्यच वाटलं, एकाने तर साहेबांचा फोटो मांडीवर ठेवला होता. आता साहेब समोर असताना पुन्हा फोटो मांडीवर ठेवायचं काय कारण आहे?
जर मी साहेबांची तिथं सभा बघतोय, साहेब स्टेजवर आहेत, खुर्चीवर बसले आणि लाऊडस्पीकर म्हणजे स्पीकरवर सांगतायत, काय मार्गदर्शन करतायत, तरी तुम्ही फोटो ठेवता. हे ज्यांच्या मांडीवर फोटो आहे, मी त्यांना ओळखतो अनेक वर्ष, हे त्यांचं अजिबात काम नाही. त्यांना कोणीतरी जाणीवपूर्वक तू फोटो मांडीवर ठेव, तू फोटो मांडीवर ठेव, हे सगळं जे चाललेलं आहे ना, हे निव्वळ म्हणजे मी ज्या घरात जन्माला आलो त्याच्यातली लोकं कुठल्या पातळीवर चाललेली आहेत आणि काय पद्धतीनं चाललेली आहेत ते फोटो मला आत्ता माझ्या मोबाईलमध्ये तो बघितल्यानंतरही तुम्हाला कळेल अशी सगळी काही पलटण बसली काय आणि अगदी सगळं कुटुंब आमच्याबरोबर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत काय. मी फक्त माझ्या जिनं मला जन्म दिला तिचा पहिला मुलगा मी जन्माला आलो, तिला फक्त घेऊन गेलो तरी तुम्हाला इतक्या मिरच्या झोंबतात. आणि तुम्ही काय काय उद्योग ह्या निवडणुकीच्या काळामध्ये केले ते जनतेने पाहिले नाही का? आम्ही कोणी पाहिले नाही का? धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.